येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप येथे हनुमान जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झालाय. हनुमान nagar येथे गेल्या 3 ते 4 दिवसापासून 3.5 दिवसीय सप्ताहाचंही आयोजन करण्यात आलं. या काळामध्ये रोज काकड आरती, हरिपाठ तसेच हरिभक्त परायण हर्षल महाराज थोरात, हरिभक्त परायण रामनाथ महाराज गारखेडे, हरिभक्त परायण वाळोबा महाराज वाकचौरे यांची कीर्तन सेवा झाली. हनुमान जन्मोत्सवानिमित्ताने काल्याची कीर्तन हरिभक्त परायण देविदास महाराज ढोकळे यांची झाली. यानंतर भाविकांना महाप्रसादाचंही आयोजन करण्यात आलं. पिंपळगाव लेप येथील मारुती मंदिरात सकाळी 6 वाजता हनुमान जन्मोत्सव टाळ मृदुंगाच्या गजरात भजन गाऊन साजरा करण्यात आला. यावेळी गावातील भाविक भक्तांनी हजेरी लावून रामभक्त हनुमान यांचा जयघोष केला. Star 24 Fast News साठी दीपक ढोकळे, येवला.